मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता त्या स्टेजवरती जी राणी आहे ती खूप छान बोलते, सूत्रसंचालन करते, त्यामुळे ते इंद्रजितला खूप आवडतं. आणि इकडं मालती आई आणि आबा दोघं पण एकत्र येतात तिच्यामुळे. तर आता इंद्र म्हणतो की राणी खरंच तुझ्यामुळे एवढं सगळं शक्य झालं, तुझ्यामुळं मला आज हे बघायला भेटलं, आबा आणि आई एकत्र आले आणि आईला पण किती गर्व वाटतोय आता ह्या फॅक्टरीचा ना, त्याचा खूप आनंद होतोय मला. तर आता इकडं मालती आणि जे आबा असतात ते बोलत असतात, ते दोघं एकमेकांशी प्रेमाने बोलत असतात. ते म्हणत असतात की खरंच खूप छान कार्यक्रम झाला बरं का मालती, आणि तुम्ही ह्या कार्यक्रमाला आनंदी साजरा आला त्याबद्दल thank you खरंच मालती, असं ते बोलत असतात. तेवढ्यात आता राणी इंद्र त्यांच्या पाठीमागे येतात आणि म्हणतात की बघितलं का राणी, तुझ्यामुळं काय घडलं आज, माझे आबा आणि आई एकत्र आलायत, खरंच राणी खरंच खूप खूप भारी आहे तू, हुकमाची राणी आहे खरं आज शोभली तू, असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की इंद्र सर हे सगळं मी एकटीने नाही केलं, आपण दोघांनी केलं आहे, आपण दोघांनी मिळून एवढं सगळं यांना एकत्र आणलं आहे. तर आता लगेच म्हणतात की हो ना, आपण दोघांनी आणलं आहे. तर आता लगेच म्हणतात की यायचं का घरी जाऊयात आपण, आणि सगळेजण आता घरी जायला निघतात. तर आता घरी आल्यावरती इकडं राणी आणि इंद्र खूप खुश असतात, कारण की मालती आई आणि आबा एकत्र आलेले असतात त्यामुळे. पण इकडं मालती रूममध्ये बसलेली असते, तेवढ्यात तिथे आता उर्मिला आणि विक्रांत येतात आणि ते म्हणतात की काय मालती आई, आज तर तुम्ही खूप खुश होता, तुम्ही तर येणार नव्हतात ना वर्धापन दिनाला, तरी आलात का? तर आता लगेच मालती म्हणते की हो मग काय झालं, अहो काय झालं वर्धापन दिनाला आले तर. तर आता लगेच ती म्हणते की काय झालं म्हणजे, अहो मालती आई तुम्हाला काही किंमत नाही, तिथे तुमचा अपमान होतो तिथेच तुम्ही जाता का, अहो तुम्हाला काही कळतं की नाही मालती आई, कशाला गेला तुम्ही ते कार्यक्रमाला. आणि हे बघा ती जी राणी आहे ना, ती राणी फक्त सगळ्यांसमोर असं दाखवते की ती चांगली आहे, तुम्हाला माहीत नाही ती राणी कशी आहे ते, आणि तुम्ही पण तिच्या बोलण्याला लगेच भुलला का, असं काय करता मालती आई, तुम्ही लगेच तिच्याशी चांगलं वागायला लागले, अहो तुम्ही तिचं आता लगेच तिच्याशी चांगलं वागताय, तिचा तिला मान सन्मान देताय, तुम्हाला काही कळतं की नाही मालती आई, खूप बोलतात ते, मग राणीविषयी कान भरतात. तर आता मालती म्हणते की ह्या राणीचं आता मला नक्कीच काहीतरी करावं लागणार आहे, ही विसरून चालणार नाही की हिच्यामुळे मला त्रास होतो हे, असं ती म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.